लक्षवेधी क्रमांक आठ.
लक्षवेधी क्रमांक आठ,
नाही नाही
महोदय महोदय वितरित केल्याप्रमाणे.
लक्षवेधी क्रमांक आठ. अध्यक्ष महोदय, ही जी लक्षवेधी आहे ना, या लक्षवेधीमध्ये ही लक्षवेधीमध्ये दीपक भगत दीपक भगत नावाच्या एका व्यक्तीच्या डॉक्युमेंट्सवर एक
आता नाही, तुम्ही बोलून घ्या मंत्री. बघा बघा दहा एकतीस झालेले आहेत. आपल्याला सर्व लक्षवेधीला न्याय पण द्यायचा आहे, त्यामुळे त्याचा लक्षवेधीला कंटिन्यू आला पाहिजे.
नाही ते
आपण मांडा.
नाही नाही. अध्यक्ष महोदय, या दीपक भगत नावाच्या व्यक्ती व्यक्ती जो आहे त्याच्या खोट्या डॉक्युमेंट्सवर या दोघांनी मोहम्मद कैश रहमानी आणि मोहम्मद अहमद उर्फ आदिल रहमानी या दोघांनी फसवणूक करून एक खोटी कंपनी काढली.
आता आपण पुढे गेलो आहे, आता नाही, पुढे गेलो आपण.
आठ नंबर याच्यावर खोटी कंपनी काढली आणि त्या माणसाची फसवणूक केली. अशा अनेक लोकांची फसवणूक या लोकांनी केलेली आहे. आणि जो परिसर आहे कुदळवाडी, जाधववाडी, चिखली या परिसरामध्ये अशी एक टीम आहे, अशी चुकीचं काम आहे. याच्या त्याचबरोबर अशा लोकांची फसवणूक खोट्या डॉक्युमेंट्स करून, खोटी कंपनी काढून, खोटी बिलं देऊन त्यांनी जीएसटी सुद्धा नाही भरलेला. अशा अनेक कंपन्या आहेत. अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून माझे काही प्रश्न आहेत. यांना अटक झाली, यांना सुटले, हे सगळं काही झालं, पण अध्यक्ष महोदय याला बंधन येणार का नाही कधी? अध्यक्ष महोदय, या अशा फसवणुकीच्या म्हणजे बळी जाणारे अनेक लोक आहेत या राज्यामधले, माझ्या शहरातले आहेत. खोटे डॉक्युमेंट्सवर कामाला लावतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, तुम्हाला लोन देतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, असे वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी वेगवेगळे अकाउंट तयार केले, वेगवेगळ्या अकाउंटवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे बिल्ले चालू केले आणि सरकारची फसवणूक केलेली आहे. सरकारची फसवणूक करत असताना त्या ज्या गोरगरिबांनी यांच्यावर विश्वास ठेवला, ज्या गोरगरीब लोकांनी यांना नोकरीसाठी, लोनसाठी जे डॉक्युमेंट दिले त्यांचा विश्वासघात केला. अध्यक्ष महोदय, अक्षरशः हे परिवार म्हणजे या परिवार या परिवारांची परिस्थिती अशी आहे की म्हणजे विनाकारण एखाद्या न केलेल्या गुन्ह्यामध्ये त्यांना सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या परि या हे जे परिवार आहेत या परिवारांची परिस्थिती अशी आहे की यांना माहितीच नाही आपल्या डॉक्युमेंटचा उपयोग गैर उपयोग कसा झालेला आहे हे यांना माहीतच नाही. आणि अध्यक्ष महोदय, ही जी टीम आहे ही टीम आमच्या परिसरामध्ये फार जोरात कार्यरत आहे. अध्यक्ष महोदय, सरकारची फार मोठी फसवणूक आणि मी याच्यामध्ये काही म्हणजे देशविरोधी कारवाई करणारी सुद्धा लोक याच्यामध्ये आहेत जर आपण याच्या खोलामध्ये गेला तर. तर अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे या निमित्तानं मंत्री महोदयांकडे हा प्रश्न विचारतो.
प्रश्न घ्या.
आता काय आपल्याकडे वेळ पण कमी आहे, तर मी प्रश्न विचारतो, अशा बनावट कंपन्या स्थापन करून जे ज्यांनी जीएसटी बुडवलाय असे रॅकेट चालवणारा हा मोहम्मद रहमानी आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध आपण कडक कारवाई करणार का? आता त्याच्यावर पहिली कारवाई झाली, त्याच्यावर त्या कारवाईनंतर त्याला जामीन मिळाला, पण आता हे याच्या खोलवरपर्यंत जाऊन आपल्याला त्याच्यावर चौकशी करावं लागेल आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात आपण करणार का, या एक माझा प्रश्न आहे. दुसरं, सदर प्रकरणात मूळ फिर्यादी याला प्रलोभन किंवा दबाव दाखवून त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि ते कोर्टात दाखल केलं, त्या आधारावर त्यांना जामीन मिळाला, तर त्याची सुद्धा आपण सखोल चौकशी मंत्री महोदय या निमित्तानं करणार का, हा माझा एक प्रश्न राहील. सदर आरोपी हे फार म्हणजे भया म्हणजे एकदम त्यांच्याबद्दल तिथं एकदम भीतीचं वातावरण, म्हणजे ते एकदम सराईत आहेत. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती राहील, त्यांचे हे आरोप पाहता, त्यांचे जे गंभीर गुन्हे पाहता त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करणार का? सदर प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेली आहे, पी एम एल ए या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करणार का, हा माझा एक प्रश्न आहे. त्यानंतर अशा खोट्या कंपन्या जिथं जिथं स्थापन झाल्यात, आमच्या त्या परिसरामध्ये जिथं जिथं स्थापन झाल्यात किंवा या कंपनीच्या माध्यमातून जीएसटी बुडवणाऱ्या जर सखोल तपास करण्यासाठी एस आय टी स्थापन करून त्याची चौकशी करणार का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही जी लक्षवेधीतला जो मजकूर आहे तो अतिशय गंभीर आहे. या प्रकरणामध्ये सन्माननीय सदस्य महेश लांडगे साहेब यांनी उपस्थित केलेल्या विषयाचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की पिंपरी चिंचवडमध्ये आसिया स्टील ट्रेडर्स ही एक कंपनी, दुसरं यांनी या संदर्भामध्ये ज्यांच्यावर एकवीस कोटी रुपयाचा दंड पकडून करण्यात आला, दुसरं Kashyap trading company proprietor Mohammed Ahmad उर्फ उदिल रहमानी आणि तिसरी कंपनी आसिया स्टील ट्रेडर्स त्याचं प्रोपायटर मोहम्मद केश रहमानी. हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दीपक भगत नावाचा एक माणूस नोकरीसाठी त्यांच्याकडे गेला, त्याचं आधार कार्ड आणि त्यांचे सर्व कागदपत्र घेऊन बोगस कंपनी बनवली आणि करोडो रुपयाची जी एस टीची चोरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. साधारणतः या केसचा जर अभ्यास केला ब्रीफिंगच्या दरम्यान तेव्हा असं लक्षात आलं की अशा पद्धतीचे असंख्य प्रकरणं त्या ठिकाणी सुरू आहे. जरी काय ही कारवाई केंद्रीय जी एस टी विभागाने केली आहे, परंतु आणि आपल्या वस्तू व सेवा कर कायदा दोन हजार सतरामधील कलम सहा दोनमध्ये अशी तरतूद आहे की केंद्रीय वस्तू सेवा कर अधिनियम एखाद्या समुचित अधिकाऱ्याने एखाद्या विषय वस्तूवर कुठली कारवाई सुरू केली त्याबाबत विषय वस्तूवर या नियमाने कोणतीही समुचित शासनाकडून केली जाणार नाही.
थोडक्यात
ही तरतूद जरी असली परंतु या प्रकरणाशी एकट्याशी तो संबंधित नाही आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रकरण त्या भागामध्ये असल्याची तक्रार सन्माननीय सदस्यांकडून या ठिकाणी प्राप्त झाली.
कदाचित ही देखील शक्यता आहे की त्या व्यक्तीने तक्रार केली आणि त्याची तक्रारीची इन्क्वायरी झाली म्हणून ही बाब उघडकीस आली. असे अनेक प्रकरणं असतील की ज्या निरपराध गोरगरीब माणसाची फसवणूक या ठिकाणी झालेली असेल, किती शेल कंपनी बनवण्यात आली असेल, किती पद्धतीचा जी एस टी चोरी चोरी गेलेला असेल, याची देखील एक सखोल चौकशी करणं खूप गरजेचं आहे.
थोडक्यात घ्या.
आणि त्यामुळे आणि हे फक्त जी एस टी विभागाशी संबंधित नाही, या प्रश्नावर गृह विभागाने देखील लक्ष देणं आवश्यक आहे. त्यामुळे सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता आपला स्टेट जी एस टी विभाग आणि गृह विभाग यांच्यामार्फत संयुक्त कारवाई होण्याची धडक मोहीम करण्याची खूप गरज आहे. आणि त्यामुळे आपल्या तक्रारीची दखल घेत या प्रकरणी माननीय मुख्यमंत्री महोदयाची वेळ घेण्यात येईल, त्यांना या संदर्भामध्ये सर्व ब्रीफिंग देण्यात येईल आणि जी एस टी विभाग आणि गृह विभाग या दोघांची संयुक्त टीम करून पूर्णपणे अशा पद्धतीचे जे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे ते पूर्ण प्रकरण अशा पद्धतीचे अवैध कृती आणि कर चुकवणे हे थांबवण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येईल आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या प्रकरणी योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल.
चला पुढे जाऊया. झालं ना, त्यांनी सखोल सखोल उत्तर दिलं ना लांडगेजी.
माझं म्हणणं असं आहे, याच्यामध्ये उत्तरामध्ये स्पष्ट दिलंय, दीपक भगत नावाचे त्यांनी फसवणूक केली, जीएसटी चुकवलेला आहे, आपल्या सरकारचा सग-, सरकारचे टॅक्स चुकवलेले आहेत. त्याचबरोबर तिसरं महत्वाचं म्हणजे त्यांनी जी खोटी बिलं ज्या व्यक्तीची दिलेली आहेत, ज्या व्यक्तीची ज्या व्यक्तीची खोटी बिलं दिलेली आहेत त्याचा पण उल्लेख याच्यामध्ये आहे. मग त्याच्यावर आपण अचानक म्हणजे मी तर त्याच्यामध्ये मोक्याची का-, कारवाई करा अशी मागणी केलेली आहे.
चला
बरं, त्याच्यामध्ये माझ्या, माझी अशी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी, अ, म्हणजे, अ, मंत्री महोदय हा प्रश्न आहे ना, आपण जर त्याची व्यापकता व्याप्ती पाहिली तर अध्यक्ष महोदय अनेक गरीब लोक याच्यात भरडली गेलेली आहेत, त्यांचा काही संबंध नसताना भरडली गेलेली आहेत. तर माझ्या अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे याच्या संदर्भामध्ये लगेच आपण एस आय टी स्थापन करू, त्याच्यात कोण
चला मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या प्रकरणी चर्चा केल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा करण्याची विनंती त्यांना करणार आहे आणि जेही कायद्याच्या कठोरपैकी कठोर कारवाई जे काही आपल्याला करता येईल, कारण की एक नवीन गंभीर विषय या ठिकाणी समोर आलेला आहे आणि याला वेगळा अँगल देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय याचा निर्णय करतील आणि जे काही मोका असो की एम पी डी असो की जे कठोरपैकी कठोर कारवाई या संदर्भामध्ये करण्याच्या कायदेशीर जे जे तरतुदी अप्लिकेबल आहे त्या सर्व तरतुदीनुसार कारवाई करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना करण्यात.
चला लक्षवेधी क्रमांक.